पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर जुने गावठाण आणि नवीन वसलेल्या वस्त्या आहेत. त्या वस्त्यांमध्ये वर्षानुवर्ष लोक राहतात, पण त्यांच्या फ्लॅट्सना गुंठेवारीसारखी अनियमित स्थिती आहे. रस्त्यालगतच्या घरांसह अशा नवीन वसाहतींनाही नियमित करून देणार आहात का, असा प्रश्न उपस्थित करीत आमदार अभिजित पाटील यांनी तुकडाबंदी कायद्यावर नागपूर अधिवेशनामध्ये आवाज उठवला. त्यासोबतच सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे महसूल विभागातील प्रचलित भ्रष्टाचार. तलाठी आणि सर्कल अधिकाऱ्यांकडून नोंदीच्या बदल्यात 2000 ते 5000 रुपये हप्ता घेतला जातो, तर 5 ते 10 लाखाचे फ्लॅट्स असताना 10%पर्यंत रक्कम मागितली जाते. अधिकाऱ्यांना आपण पगार देतो, पण नोंदीशिवाय पैसे न मिळाल्याशिवाय काम होत नाही. ही ग्रामीण जनतेची अत्यंत मोठी समस्या आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री महोदयांनी अधिकृतरित्या कडक सूचना, नियंत्रण व्यवस्था आणि स्पष्ट नियमावली जाहीर करणे अत्यावश्यक आहे, ही बाब सभागृहात उपस्थित केली.
ज्याच्यावरती बँका कर्ज देतील त्याला त्या ठिकाणी आपल्याला मॉर्गेज करता येईल आणि मग त्याचा वेगळा सातबारा उतारा निघत असताना आणि मंत्री महोदय त्या ठिकाणी आपण सकारात्मक बोलत असताना मला यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब अशी करायची आहे की आपण आपले तलाठी आणि सर्कल यांना अधिकृतरित्या त्या ठिकाणी हप्ते एक 5,000 2,000 नोंदीला घ्यायचा असं काहीतरी डिक्लेअर करावं. कारण 10-10 लाख 5-5 लाख रुपयाच्या प्लॉटला जर 10% मागत असतील तर ही एक गोष्ट इतकी वाईट आहे. परंतु आपण त्या ठिकाणी एका बाजूला पगार देतोय आणि दुसऱ्या बाजूला मग तर प्रत्येक नोंदीला पैसे घेतल्याशिवाय नोंद होत नाही. मग हे दुकानदारी आता 60 लाख लक्ष लोकांची दुकानदारी त्यांची चालू होणार आहे, ह्याच्यावर नेमकं आपण काय उपाययोजना करणार आहोत? याचबरोबर जसं ह्या उतारे सेपरेट झाल्यानंतर आता ही इथपर्यंतच का इथून पुढच्या काळात पण ह्याच्यावरती आपण निर्णय घेणार आहे? कारण पुढच्या काळात जर आता ही चालू राहणार आहे तर तिथं त्याला नियमावली काय असेल आणि जिथं ग्रामपंचायत आणि ज्या आमच्या वस्त्या आहेत त्या वस्त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट कराव्या. हे विधेयक चांगलं आहे, या माध्यमातून अनेक लोकांचे आमच्या ग्रामीण भागातले देखील प्रश्न मिटणार आहेत, परंतु हे ग्रामीण भागाला लागू आहे का याबाबत स्पष्टता आणावी आणि मंत्री महोदयांनी विधेयक आणल्याबद्दल त्यांचं अभिनंदन, आभार मानतो.